चला, येऊ का लोंढे साहेब? नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण चरबी कमी करण्यासाठी, या पट्ट्यातली चरबी आणि डिहरीवरची चरबी कमी करण्यासाठी एक व्यायामाचा प्रकार आपल्या पुढे ठेवणार आहे. हे प्रकार अगोदर बरेचसे ठेवलेले आहेत, पण व्यायामाच्या प्रकारामधला जो गाभा असतो आणि बारकावे असते तेच आपल्याला माहीत नसतात. मग आपण काय करतो, थोडं थोडं व्यायाम करतो आणि निघून जातो. पण तसं नाही, व्यायाम करत असताना आपलं टार्गेट ठेवा, मी 25 मारणार, आपण 30 मारणार, 40 मारणार, 50 मारणार. आणि महत्त्वाचं कंटिन्यूपणा, रेग्युलर व्यायाम करण्याची जी पद्धत आहे ती कायमस्वरूपी टिकून राहिली पाहिजे आणि मग आपल्याला त्याचा 100% फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपण जो व्यायाम करणार आहे तो व्यायाम कोणताही असू द्या, त्या व्यायामामध्ये जीव ओतून तो व्यायाम करा, 100% रिझल्ट आपल्याला मिळत आहे. तर हा एक प्रकार आहे, हे प्रकार आहे. आता बघा, ह्या गुडघ्यावर यायचं आहे आणि ही चरबी आपल्याला कमी करायची. मग ते काय करावं लागेल, तर हे करा. आता इथं दाब असणार, ही शीट खाली जाणार आणि ही इकडली चरबी आपली कमी होणार. मग ही शीट किती मारायची आहेत, तर 25 25 30 25 30 50, जेवढे जमतील तेवढे मारा. आणि कुठं त्याचा प्रेस कुठे येतं, इथं ताण येतं आहे ते बघा. आणि ते नियमित जर केलं तर 100% पोटाची चरबी आपली कमी होते. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. हे बघा, हे कमरेवर कसं बघ ती ताण पडला. 12 13 14 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, हे 25. हे बघा, आता ह्या गुडघ्यावर ही रीती, एवढी वृत्ती, एवढी वृत्ती, पण ती रीती रुतली म्हणून थांबू नका, त्याला सराव होऊ द्या. हे बघा, सराव होऊ द्या, ही मजबूत होईल तुमचा गुडघा. तर चला, त्रास होणारच आहे. आणि ही अशा पद्धतीनं व्यायाम होऊ शकतो. आणि चरबी व्यायाम करण्याचे जे प्रकार आहेत ते प्रकार, पहिला आपल्याला दंड बैठका एक जोर होता बघा, हा जोर, हे सुद्धा दमाने काढा, पण 50 जोर. आता ही साधे जोर आहेत, या 10 काढले. या जोरनं काय होत आहे, या चरबीला ताण पडत आहे, शरीराला ताण पडत आहे. आणि खरं म्हणून जर सांगतो, या जोरवर आणि बैठकावर जिम तयार झाल्यात. हे सगळे जोरचे आणि जिमचेच ॲटम जिममध्ये आहेत. डंबल्स मारणे, दंडाचा व्यायाम, डंबल्स मारणे, दंडाचा व्यायाम, असं वडणे, दंडाचा छातीचा व्यायाम, बैठका मारणे किंवा वजन उचलणे, ही दंडाचा शरीराचा व्यायाम. ही असले जिममध्ये छोटे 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 प्रत्येक प्रकार वेगवेगळे आहेत. तसं फक्त जोर, आताचा मी काढलेला जोर, ही चरबी करण्याचा ॲटम आणि बैठका, हे तीन जरी तुम्ही आयटम रेग्युलर केले, हे प्रकार तुम्ही जर रेग्युलर केले तर 100% तुमची चरबी कमी होते, छाती चांगली राहते, शरीर मजबूत होते, दंड मजबूत होते. हे सगळे प्रकार ह्या तीन प्रकारामध्ये होऊ शकतात. फक्त तुम्हाला टार्गेट ठेवलं पाहिजे. प्रत्येक मुद्दा, प्रत्येक प्रकार 100-100चा करा, त्याच वेळेस यश येणार. दमाने करा, दमाने तर सहन करण्याची, कळ सहन करण्याची ताकद येते. दमाने व्यायाम केला तर लय चांगला. असे तीन जरी आयटम तुम्ही 100-100चे केले तरी तुमचं शरीर मजबूत होऊ शकतं आहे. तुमचं शरीर मजबूत व्हावं, तुम्ही व्यायामाला यावं, तुमच्या शरीरामध्ये कसलाही रोग नसावा, शरीर तुमचं निरोगी राहावं, तंदुरुस्त राहावा आणि आनंदमय जीवन जगण्यासाठी तुळजाभवानी स्टेडियम या ग्राउंडवर नियमित व्यायामला या. ही तालीम बनवली आम्ही आणि या तालमीमध्ये आम्ही रेग्युलर वेगवेगळे व्यायाम करतो आणि प्रत्येक वेगवेगळ्या व्यायामचा मी व्हिडिओ तुम्हाला पाठवलेला आहे. तुम्ही दररोज व्हिडिओ बघा, शेअर करा आणि कमेंटमध्ये काय लिहायचं ते लिहा. चांगलं लिहा, वाईट लिहा, पण शरीराला पोषक असणारा ही व्यायाम करा. तुम्ही मला लाईक करा न करा, सबस्क्राईब करा न करा, हा भाग निराळा, ते धंदा होईल. तुम्ही धंदा करायचा आहे, सपोर्ट करायचा आहे का नाही करायचं, तुमचं मन मोठं असेल कराल सपोर्ट, नसेल नाही कराल, पण व्यायामला तुम्ही या, तुमच्यासाठी मी 100% तुम्हाला सपोर्ट करणार. तुम्हाला सपोर्ट करायचं का नाही तुम्ही ठरवा, पण व्यायामला या, व्यायामाला माझी तुम्हाला साथ असेल एवढीच तुमच्याकडून अपेक्षा. व्यायामला याचाल ही 100% अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्हाला व्यायामाच्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. तुम्ही व्यायामला या. मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.